Hello everyone, Kitchen Court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कुरकुरीत अशी खमंग कोथिंबीर वडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 जुडे कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. अर्धा चमचा धनेपूड, जिरेपूड आणि थोडा पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे. ओवा आणि एक मोठा चमचा तीळ, हळद, लाल तिखट आणि लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे मी. 2च मिरच्या आणि 4-5 पाकळ्या लसूण घेऊन ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून अगोदर हे सगळे सुके मसाले आपण कोथिंबीरीसोबत छान मिक्स करून घेणार आहोत. त्यामुळे पूर्ण कोथिंबीरला अगदी व्यवस्थित तिखट मीठ लागलं जातं. हे जर आपण पीठ आणि सगळे मसाले एकत्र घातले तर ते व्यवस्थित कोटिंग भेटत नाही कोथिंबीरीला. कुठे तिखट मीठ जास्त लागतं तर कुठे कमी. त्यामुळे अगोदरच आपण सगळं टाकून घेऊन मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे 1 वाटी बेसन पीठ आणि अर्ध वाटी तांदळाचं पीठ टाकून हे सगळं पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहे. पाणी टाकण्याची गडबड आपण करणार नाहीये. कोथिंबीर आपण धुवून घेतल्यामुळे त्याचं पाणी प्लस आपण मीठ टाकलेलं असतं, मिठामुळे हे पाणी सुटतं. त्यामुळे आपण लगेच पाणी घातलं तर मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. मी अगदी 2 चमचे पाणी घेऊन मिश्रण एकदम मिक्स करून घेणार आहे. तुम्ही मिश्रण पाहू शकता, मी पाणी न घेताही त्याला भरपूर ओलावा आलेला आहे. आणि अगदी 2 चमचे पाणी घेऊन मी हे पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेणार आहे. आपल्याला अजून थोडं बेसन पीठ घेण्याची गरज आहे, त्यामुळे मी पुन्हा इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे आपण पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. या सगळ्याचा आपण एक घट्टसर गोळा बनवून घेणार आहोत. या पद्धतीने आपण वडी केली तर तेलात गेल्यानंतर अजिबात सुटत नाही. तुम्ही पाहू शकता छान गोळा तयार झालेला आहे आपला आणि छान कुस्करून घेतलेला आहे मी तो. मी थोडंसं तेल हातावर घेऊन त्याला तेल लावून पुन्हा एकदा छान गोळा मळून घेत आहे. कोथिंबीर वडी आपण कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत, त्यामुळे स्टीमर नाही वगैरे असे काही जे प्रॉब्लेम असतात त्याचं काही टेन्शन नाही. इथे मी कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आपण जे कोथिंबीर वडीचं गोळा तयार केला होता त्याला छान उभा शेप देऊन मी डब्यामध्ये ठेवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी त्याप्रमाणे हातावर आपण त्याचा गोळा करून घेतलेला आहे उभट आकारामध्ये. आणि हे दोन्ही गोळे मी कुकरच्या डब्यात ठेवलेले आहेत. आणि याच्या आपण लो टू मीडियम हीटवर 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 10 मिनिटात अगदी व्यवस्थित वाफवून होते इथे आपली वडी. तुम्ही पाहू शकता 2 शिट्ट्या घेतल्यानंतर मी कुकर थंड झाल्यानंतर काढून घेत आहे आणि व्यवस्थित शिजलेले आहे. चाकू घालून मी तुम्हाला दाखवत आहे, अजिबात चिटकत नाहीये ती कुठेच चाकूला. आपण आता कट करून घेणार आहोत वड्या. तुम्ही कट करताना पाहू शकता अजिबात कसलाही भुगा पडत नाहीये वडीचा किंवा ती सुटतही नाहीये. अतिशय छान वड्या आपल्या कापल्या जात आहेत. अगदी चाकूला तेल वगैरे लावण्याची सुद्धा गरज नाहीये. इथे मी 2 मध्यम आकाराच्या जुड्यांसाठी 2 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याप्रमाणे तुम्ही करा, तुमच्याही वड्या अशा छान कुरकुरीत होतील. आपण आता तळून घेऊया. मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही टेम्परेचर पाहू शकता. मोठ्या गॅसवरच आपण वड्या तळून घेणार आहोत. सगळ्या वड्या सोडून घेतलेल्या आहेत मी. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने आपण त्या पलटून घेणार आहोत. छान असा लालसर रंग येईपर्यंत आपण तळून घ्यायच्यात वड्या. वरचं कुटीन मस्त कुरकुरीत बनतं. आणि फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि वडी कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. दोन्ही साईडनी अगदी छान लाल रंगावर तळून आपल्या वड्या तयार आहेत. अतिशय सुरेख दिसत आहेत. याच पद्धतीने मी इतर वड्याही तळून घेणार आहे.
याही वड्या मी छान तळून घेतलेल्या आहेत. नक्की ट्राय करा ही वडी, खूप छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात वड्या. तुम्हाला इथे मी वडी तोडूनही दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता वरून अगदी कुरकुरीत आणि आतून थोडीशी सॉफ्ट आणि अजिबात तेलकटही झालेली नाही आहे आणि तेलामध्ये अजिबात सुटलेलीही नाही आहे. त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्ही हे मिश्रण एकदा तयार करून अगदी 4-5 दिवसांसाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि लागेल तेव्हा आवडीप्रमाणे शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता. पण डीप फ्राय केल्यानंतर छान कुरकुरीत बनतात. नक्की ट्राय करा ही recipe. Thank you for watching my video.